तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर हा तुम्ही पाहू शकता, हा आहे GR 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबतचा. म्हणजेच जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही माहिती असणार आहे अत्यंत महत्त्वाची, कारण या GRमधूनच आपण पाहणार आहोत या जिवंत सातबारा मोहिमेसाठी लागणारी कागदपत्रे व बरीचशी माहिती. तर इथे तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला आहे या GRची तारीख 19 मार्च 2025. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमधील माहिती आपण थोडक्यात पाहूया. महसूल विभाग 100 दिवस कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत दिनांक 1 मार्च 2025 बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत असून सदर मोहिमेची शासनास्तर माननीय महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यांमध्ये राबवण्याबाबत दिलेले निर्देश आहेत. अशा प्रकारची माहिती आहे की सुरुवातीला ही मोहीम जी आहे ती बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्व गावांमध्ये राबवण्यात आलेली आहे. आता ही राबवलेली पाहून आता मंत्री जे महोदय आहेत, महसूल मंत्री, यांनी अशा प्रकारची दखल घेतलेली आहे की ही मोहीम आता संपूर्ण राज्यांमध्ये निर्देशित करावी, अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तरी तुम्ही पाहू शकता, जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबाऱ्यावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मयत खातेदारां यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजांसाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद विहित कालावधीमध्ये अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय शासनास्तर घेण्यात आलेला आहे. म्हणजेच जे वारस आहेत त्यांना नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखांच्या नोंद नसल्याने ज्या अडचणी येतात या अडचणींना सामोरे न जावे लागणार यासाठी ही मोहीम जी आहे ती राबवण्यात येणार आहे. तर आता आपण पाहूया या मोहिमेसाठी घेतलेले शासन निर्णय व या मोहिमेबद्दलची माहिती. सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाची नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात यावी, अशा प्रकारची माहिती येथे आहे. तर आता आपण पाहूया कारवाई जे करावयाची कारवाई आहे आणि या मोहिमेची कालावधी आहे, केव्हा सुरू होणार आहे व कशा प्रकारची याची माहिती असणार आहे याविषयीची माहिती आपण पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकता, याचा कालावधी म्हणजेच या मोहिमेचा कालावधी असणार आहे दिनांक 1/4/2025 ते दिनांक 5/4/2025. तर करावयाची कारवाई काय आहे? ग्राम महसूल अधिकारी जे तलाठी आहेत यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मयत खातेदार यांची यादी तयार करणे हे तलाट्यांचं काम जे आहे ते असणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, दिनांक 6/4/2025 पासून तर 20/4/2025 पर्यंत तलाट्याला काय काम करायचं आहे, तर वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे आता तुम्ही समजून याच्यामध्ये माहिती असणार आहे या मोहिमेकरता लागणाऱ्या कागदपत्रांची. जर वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे जी तलाठ्याला गोळा करायची आहेत ती असणार आहेत मृत्यू दाखला, वारसबाबत सत्य प्रत्यक्ष प्रतीक्षालेख, स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांची नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवासी पत्त्यांचा पुरावा, ग्राम महसूल अधिकारी. तर तुम्ही पाहू शकता याविषयीची माहिती इथे दिलेली आहे की कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला तलाठ्यांकडे द्यायची आहे किंवा तलाठ्याला जमा करायची आहेत. तर तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे, अशा प्रकारची काम जे तलाठी आहे तो या दिलेल्या कालावधीत करणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 21/4/2025 ते 10/5/2025 ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर मजम 1966च्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफार व निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदवलेल्या असतील. तर अशा प्रकारची माहिती जी आहे ती या GRमध्ये जी जिवंत सातबारा मोहीम आहे त्याबद्दलची आहे. आणि खालील जी माहिती तुम्ही पाहू शकता ही जी आहे जे तलाठी अधिकारी आहेत त्यांना देण्यात आलेल्या सूचना आहेत, जे नियंत्रक अधिकारी आहेत त्यांना. तर अशा प्रकारची माहिती होती जिवंत सातबारा मोहीमच्या GRच्या बाबतीतली. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक.